नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक गोपाल दर्जी, संचालक दर्जी फाउंडेशन जळगाव. विद्यार्थ्यांचा एक आग्रह होता की सर, इतिहास आणि राज्यघटनेला असा कॉम्बो सिलेबस तुम्ही थोडंसं सुरुवात करा. मग मॉडर्न हिस्ट्री आणि नंतर राज्यघटना, भारतीय राज्यघटना याच्यामधला जो ब्रिज आहे तो नेमका अभ्यासक्रमामध्ये कोणता आहे, त्याचे कन्सेप्ट कसे तयार करायचे, त्याची रूपरेषा काय असावी. तर आपण भारतामध्ये आलेली जी ईस्ट इंडिया कंपनी होती ती म्हणून ईस्ट इंडिया कंपनी आणि रेग्युलेटिंग कायदा हा एक टॉपिक आपण शॉर्टमध्ये शिकण्याचा प्रयत्न करूया. हा परिपूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय मित्रांनो तुमचे कन्सेप्ट क्लिअर होणार नाही. तुम्ही त्याला वरच्यावर बघू नका, त्याची रूपरेषा काय, म्हणजे पार्श्वभूमी काय, त्याच्यात परीक्षेला येणारे प्रश्न कोणते, UPSCला कशा स्वरूपात प्रश्न येतात, MPSC परीक्षेला कोणत्या स्वरूपात येतील, कंबाईन परीक्षेला कसे, आणि जर सरळ सेवा आणि खालच्या ज्या परीक्षा आहेत, police bharti आहे, रेल्वे आहे, इतर परीक्षा आहेत, कोर्ट आहे, या ठिकाणी नेमके प्रश्न कसे विचारले जातील, ही सगळी रूपरेषा एका टॉपिकवरून आपण समजून घेऊया. तर बघा, आता ईस्ट इंडिया कंपनी आपला जो खरा इतिहास सुरू झाला, भारतीय राज्यघटना निर्माण का झाली, त्याच्या मागची कारणं काय होती, स्वातंत्र्य लढा आपल्याला का करावा लागला, उठाव ज्याला क्रांतियुद्ध आपण म्हणतो, 1857चं का झालं, त्याच्यानंतर अहिंसा, जहालमतवाद, मवाळमतवाद, गांधी युग, पहिला अगोदर टिळक युग, नंतर स्वातंत्र्य, हे सगळे मुद्दे आपल्याला समजून घेणं गरजेचे आहे. तर पहिला आपण समजून घेऊया ईस्ट इंडिया कंपनी का स्थापन झाली. आता पूर्वी काय होतं की युरोपियन कंट्रीमध्ये जर बघितलं तर पोर्तुगीज हे खरं ट्रेडर्स होते. आता पोर्तुगीज ट्रेडर्स असल्यामुळे काय झालं की त्यांना व्यापार आणि पैसा कमवणे बस एवढं त्यांना माहिती होतं. आता पोर्तुगीज व्यापाराकडं इंग्रजांनी बघून असं मनामध्ये ठाम केलं की आपणही ट्रेडर व्हावं. जसं एखादा अधिकारी झाला मुलगा की त्याला मोटिवेट होतो नवीन फ्रेशर मुलगा की तो कलेक्टर झाला, तो डेप्टी कलेक्टर झाला, तो कॉन्स्टेबल झाला, तो PSI झाला, तो IPS झाला, तर मी होऊ शकतो, मलाही सरकारी नोकरी लागू शकते. हे झालं प्रेरणा, हे झालं मोटिवेशन. आणि हेच मोटिवेशन मिळालं इंग्रजांना पोर्तुगीजकडनं. मग इंग्रजांचे असे 200 व्यापारी एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की एकटा मी व्यापार नाही करू शकत, मला व्यापार करण्यासाठी एक समूहाने जावं लागेल. म्हणून आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक वाक्य आपल्याला आठवतं की सर्वप्रथम संघटित व्हा, शिका आणि मग संघर्ष करा.
शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, मग संघर्ष आपोआप करता येईल. म्हणून संघटित होऊन त्यांनी काय केलं, एक पद्धतीने एक व्यापार संघटना आणि तिला कंपनी नाव दिलं. आता व्यापार कुठं करायचं, जर आपण डिरेक्शन जर पाहिलं असेल तर याला आपण म्हणूया वेस्ट, म्हणून आपण इकडं म्हणूया पश्चिम, इकडं असेल पूर्व, इकडं असेल उत्तर आणि इकडं असेल दक्षिण. आपण अशा दिशा लक्षात घेतो. आता या दिशा लक्षात घेतल्यानंतर पाश्चिमात्य म्हणजे पश्चिम देशाकडं हे युरोप खंड आहे आणि आपण पूर्वेकडे आहे. इकडं जर पाहिलं असेल पूर्वेकडे तर आपला हा भारत देश येतोय. आपण हा भारत देश आल्यामुळं इकडं आपण पाहिलं हा इंडियन ओशन आहे, अरबी समुद्र आहे, बंगालची खाड उपसागर आहे, हे सगळं आपल्याला लक्षात येतं. मग पश्चिमात्य देशांनी पूर्वेकडे व्यापार करण्यासाठी तिथं सनद लागायचं, त्याला चार्टर म्हणायचं, त्याला आपण म्हणूया लायसन म्हणूया. तर सनद मिळवण्यासाठी त्यांनी एलिझाबेथ प्रथम, लक्षात ठेवा, एलिझाबेथ प्रथम यांच्याकडं 31 डिसेंबर 1600ला मागणी केली आणि ती मागणी मान्य झाली आणि त्यांना ईस्ट इंडिया कंपनीला काय मिळाली, सनद मिळाली. लक्षात घ्यायचं. असं ईस्ट इंडिया कंपनीला सनद कशासाठी मिळाली, तर ती व्यापार करण्यासाठी मिळाली. आता व्यापार करण्यासाठी त्यांना जेव्हा सनद मिळाली तेव्हा ईस्ट इंडिया कंपनी आपल्या जलमार्गे, समुद्रमार्गे सर्वप्रथम ते गेले जहांगीर राजाकडं. कॅप्टन हॉकिन्स याने सांगितलं, कॅप्टनने सांगितले की आम्हाला व्यापार करण्यासाठी सनद. तर भारतामध्ये सर्वप्रथम जर पाहिलं असेल ईस्ट इंडिया कंपनीला जर व्यापार करण्याची परवानगी जर कोणत्या राजाने दिली असेल, हा एक प्रश्न तयार झाला, तो जहांगीर सम्राटने आपल्याला दिलं, मोगल बादशाने आपल्याला दिलेला दिसतो. म्हणजे मोगल बादशाह अर्थात ते सम्राटच होते, जहांगीराने ईस्ट इंडिया कंपनीच्या सरदाराला, कॅप्टनला व्यापार करण्याची परवानगी दिली 1609ला. आता तुम्ही विचार केल्यानंतर त्यांनी आपले व्यापार केंद्र बनवले सुरत सर्वप्रथम, नंतर बॉम्बे जे मुंबई आहे, मद्रास आहे, कलकत्ता आहे, हे त्याची व्यापारी केंद्र झाली. आता ही व्यापारी केंद्र झाल्यामुळे व्यापार केलाच, पण त्यांनी सगळ्यात जास्त पायमुळे आपल्या बंगालमध्ये कसे रोवले ते आपण समजून घेऊया. आता बंगालमध्ये त्यांनी आपली पायमुळे काय ती बंगालला तिथं नवाब हे पद होतं, नवाब. आता नवाब या पदामध्ये बराच काही शब्द लपलेले, अर्थ लपलेले आहेत. एखादा मुलगा जर असेल तर आपण म्हणतो ये यार ये तो नवाब के घर में पैदा हुआ है, मतलब तो आरामदायी जीवन जो जगतो त्याला आपण नवाब असं म्हणतो. तशीच परिस्थिती नवाबांची होती.
इंग्रजाचे सरदार त्यांच्याकडे गेले, आम्हाला व्यापार करण्याची परवानगी द्यावी, आम्ही तुम्हाला कर देऊ, टॅक्सेस देऊ. कारण कोणतेही सरकार करांवर चालतं, त्याच्या तिजोरीमध्ये जो पैसा येतो तो लोकांनी दिलेल्या कराद्वारे येतो, त्याला बजेटमध्ये इन्कमिंग असं म्हणूया. पण यांनी म्हटलं की ठीक आहे, परवानगी दिली. त्यांच्या लक्षात आलं की नवाबांचं तेवढं प्रशासनावर चांगला होल्ड नाही आहे. मग त्यांनी करप्शन मार्ग, जो आता सध्या भ्रष्टाचार आपण ज्याला म्हणतो, की एखादा त्यांचा नवाबाचा सरदार असेल, वतनदार असेल, सुभेदार असेल, याला काय सांगायचं की आपकी तनखा कितनी है, आपकी सॅलरी कितनी है, तर त्याने सांगायचं 100 रुपये असतील, 50 रुपये असतील, त्या काळात 20 रुपये असतील, तर मग हम आपको 10,000 रुपये देते, आप हमें परमिशन दे दीजिए. म्हणजे जसं बेकायदेशीर रेती उपसा होतो तसा उपसा कर न देता अलमार बांधणे, किल्ले बांधणे, हे सगळं प्रवास इंग्रजांनी सुरू केला. म्हणजे भारतीयांना करप्शन शिकवणारं जर असं म्हटलं गेलं तर ते वावगं ठरणार नाही, ते इंग्रज होते, हे आपल्याला मान्य करावं लागेल. मग हे करत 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 ते काय झालं की दुहेरी पैसा ईस्ट इंडिया कंपनीचे कर्मचारी आणि अधिकारी सुद्धा कमवायला लागले. <coughs> हे सुद्धा नाकारता येणार नाही. कंपनी तर बलाढ्य झाली, पण त्यांच्यात जे जॉब करणारे होते अधिकारी आणि कर्मचारी, ते सुद्धा मिलियनेयर्स आणि बिलियनेयर्स व्हायला लागले. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ते कशा पद्धतीने होतील, ती भूमिका काय आहे. हे सगळं होत असताना 1756ला आपण थोडासा आता हे करूया, म्हणजे लक्षात येईल आपल्याला की 1756ला काही गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या आपण आता समजून घेऊ, म्हणजे पटापट आपल्याला लक्षात येईल की काय काय घडलं आणि कसं आपल्याला समजून घ्यावं लागेल. हे जेव्हा आपल्याला समजलं तर हे टॉपिक चांगल्या पद्धतीने लक्ष देऊ शकतो.
आपल्याला सरकारी नोकरी हवी आहे, प्रशासनात काम करायचंय, कुठंतरी सुरक्षित रोजगार हवा असेल तर चला मग आजच जळगावला darji foundation Jalgaon, ख्वाजा मिया दर्ग्याच्या समोर गणेश कॉलनी रोडला दुसऱ्या मजल्यावर दर्जी फाउंडेशनच्या भव्य कार्यालयाला भेट द्या आणि आपलं सरकारी नोकरी असेल, UPSC, MPSC, police, सैन्य, बँक, रेल्वे, जेई, सरळ सेवा असेल, ते ठरलं असेल, ते स्वप्न साकार करा आणि चला दर्जी फाउंडेशन जळगावला.
आता 1756ला बंगालच्या नवाब गादीवर सिराज उद्दौला नावाची व्यक्ती बसली. आता सिराज उद्दौला जी आहे, सिराज, आता सिराज उद्दौला हा बुद्धिमान व्यक्ती होता. असं आहे, असं आहे. सिराज उद्दौला हे बुद्धिमान व्यक्ती होते. त्याने पाहिलं की इंग्रज आपल्या देशात आपल्याच प्रांतात काम करतात आणि आपल्याला कर देत नाही, कर चुकवेगिरी करतात.
तर त्यांनी त्यांना नोटीस पाठवली, सूचना दिली की बाबांनो, तुम्ही हे दुकानदारी बंद करा. आतापर्यंत तुम्ही 1600 पासून तर जवळपास आतापर्यंत म्हणजे 125 वर्ष, 150 वर्ष जवळपास तुम्ही मजा केलीत. आता मजा केली, तुम्ही टॅक्स बुडवले, सगळं झालं, पण आता तुम्हाला ठरल्याप्रमाणे कर द्यावे लागतील, नाही तर तुमचं दुकानदारी तुम्ही बंद करावी, असं त्यांनी ताकीद त्यांना दिली. आता हे कसं झालं, हे जाड का यांची जी चामडी होती अगदी गेंड्याची चामडी झाली. आता गेंड्याची चामडी म्हणते कसं, एखादा राजकारणी असेल त्याला म्हणतो आपण याची गेंड्याची चामडी आहे. लोकांनी किती मागण्या केल्या त्याला तरी तो मागण्या हो म्हणतो पण पूर्ण कधी करत नाही. असे काही काही राजकारणी असतात. त्यापैकी तो एक आपल्याला इंग्रजचे अधिकारी त्यावेळेला होते. मग त्यात रॉबर्ट क्लाईव्ह नावाचा तेव्हा अधिकारी होता. आता रॉबर्ट क्लाईव्हने काय केलं, हो म्हटलं पण काही केलं नाही. शेवटी डिसेंबर आला. आता डिसेंबर जसा आला तर डिसेंबरला काय केलं यांनी, सिराजुद्दौला नवाब होते किती झालं तरी, तर सिराजुद्दौलाने सांगितलं की बाबा हे माझं ऐकत नाही, मग हे राहतात तरी कुठं, मग यांच्यावर काय करायचं. तर हे म्हणे आता कोलकाता, पूर्वी ते कलकत्ता होतं, पूर्वीचं कलकत्ता होतं, तर कलकत्ता येथे एक इंग्रज कॉलनी आहे, तिथं जा, इथे यांचे सगळी लोक, अधिकारी, कर्मचारी, यांच्या फॅमिली तिथं राहतात. ठीक आहे म्हणे, जा तुम्ही त्यांच्यावर स्वारी करा आणि त्यांचा खात्मा करा. त्यांनी डायरेक्ट आदेश देऊन टाकले. डिसेंबर 1756ला डायरेक्ट खात्मा झाला. मग कटक येथे रॉबर्ट क्लाईव्ह होते. कुठं होते ते? कटकला. आता कटक येथे असलेल्या रॉबर्ट क्लाईव्हला माहिती मिळाली की सिराजुद्दौला नवाबांनी आपल्या सैन्यांना कुटुंबावर हल्ला करून त्यांचा वध केला. आता हा सूड आपल्याला घ्यावा लागेल, हा रिव्हेंज आपल्याला घ्यावा लागेल. हा जर रिव्हेंज घ्यायचा असेल तर आता आपल्याकडे तर सैन्य तुटबळ आहे, कमी आहे त्यांच्यापेक्षा. मग जर आपल्याला रॉबर्ट क्लाईव्हने ठरवलं की सिराजुद्दौलाचाही आपल्याला खात्मा करायचा, तर पण बुद्धीने करावं लागेल, शांततेने करावं लागेल आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम आपण करूया असं ठरलं. आणि जेव्हा करेक्ट कार्यक्रमाची भूमिका ठरली तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे असलेले राजदूत, ज्याला आपण अँबॅसेडर म्हणतो, विल्यम वर्ड्सवर्थ नावाच्या व्यक्तीला माघारी बोलवलं आणि सांगितलं, विचारलं की बाबा सिराजुद्दौला या नवाबाशी कोणाचं जमत नाही. तर त्यांनी एक लिस्टच मोठी दिली, त्याच्यामध्ये त्यांचे सेनापती मीर जाफर सुद्धा होते. मग या सगळ्यांना एकत्र बोलावं असं रॉबर्ट क्लाईव्हने त्यांना आदेश दिले, त्यांच्या सैन्याला, त्यांच्या काही अधिकाऱ्यांना. आणि त्यानुसार सगळी जेवढी गद्दार, म्हणजे बंगालशी गद्दारी, स्वार्थापोटी ज्यांना गद्दारी करावीशी वाटली,
ते सगळे गद्दार एकत्र आले आणि त्याच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ गद्दार ठरला मीर जाफर. रॉबर्ट क्लाइव्हने क्लिअर केलं की बाबा मला यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, राज्यकारभारात मला इंटरेस्ट नाही, आम्ही व्यापारी आहोत, आम्हाला व्यापार करायचा आहे. तसं विद्यार्थ्यांनी ठरवलं पाहिजे की आता तू विद्यार्थी आहे, अभ्यास कर, राजकारणात फालतूगिरी करू नको. तसंच इंग्रजांनी सांगितलं. पण परिणाम काय झाला, मीर जाफरला सांगितले की तू नवाब हो, आम्हाला त्याची गरज नाही, पण या सिराजुद्दौलाचा खात्मा व्हायला पाहिजे. ठरलं. 23 जून तारीख उजळली. 23 जून 1757चा तो दिवस, प्लासी या ठिकाणी युद्धाचा नगारा वाजला. प्लासी येथे पाहिलं तर इंग्रजाकडं जर साधारणतः 3000 सैन्य असेल तर सिराजुद्दौलाकडं 15,000 सैन्य होतं. लक्षात ठेवा, कुठं आहे 15,000 कुठं आहे आणि हे 3000 कुठं आहे. मग आता विचार केला तर 5 पटीनं सैन्य तर यांच्याकडे होतं. सिराजुद्दौलाला वाटलं आपण तर सहज जिंकणार, पण सिराजुद्दौला बेसावध होता. त्याला माहिती नव्हतं की आपल्यातलेच गद्दार इंग्रजांना सामील झालेले आहेत. 23 जून 1757चा नगारा वाजला, युद्धाला सुरुवात झाली. सिराजुद्दौलाचा ओव्हर कॉन्फिडन्स होता की मी सहजतेने रॉबर्ट क्लाइव्हला हरवेल, पण रॉबर्ट क्लाइव्हला हरवेल हा जरी त्याचा गैरसमज होता, पण त्याला माहिती नव्हतं की आपला सेनापती मीर जाफर हाच गद्दार झालेला आहे. आणि गद्दाराने शेवटी बेसावध असलेल्या सिराजुद्दौलावर हल्ला केला आणि त्याचा खात्मा केला, त्याचा वध केला. अर्थात ज्या वेळेला नवाबाचाच वध झाला, सैन्य पळापळ झालं आणि ते युद्ध प्लासीचं युद्ध जिंकणारे होते ईस्ट इंडिया कंपनी अर्थात रॉबर्ट क्लाइव्ह. शेवटी प्लासीची लढाई जिंकली आणि जशी लढाई जिंकली तसा सन्मान म्हणून, पारितोषिक म्हणून मीर जाफरला त्या गादीवर बसवलं. आणि मीर जाफरला ज्या गादीवर बसवलं ती गादी मखमलीची, नवाबाची मऊ मऊ होती, पण इंग्रजांच्या हाताला पहिलं कठपुतली म्हणून जर लागलं असेल तर तो मीर जाफर नावाचा व्यक्ती लागला. एवढा हा पहिला विषय आहे. आता पुढच्या शृंखलेमध्ये पुढचा टॉपिक आपण पूर्ण करूया. चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर मला कॉमेंट्समध्ये लिहा की सर जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही हिस्ट्रीचे असतील, राज्यघटनेचे असतील, इकोचे टाका. नक्कीच तुमच्यासाठी आम्ही हे व्हिडिओ सादर करूया. दर्जी फाउंडेशन गेल्या 28 वर्षापासून काम करतंय. UPSC civil परीक्षा असेल, MPSC civil परीक्षा म्हणजे राज्यसेवा म्हणतो आपण तिला, कंबाईन असेल, अकॅडमीमध्ये पोलीस, सैन्य, इतर परीक्षा असतील, बँकेच्या असतील, सगळ्यांसाठी मार्गदर्शन करतो. निवासी सुविधासाठी सुविधा मुलामुलींसाठी सुद्धा आहेत.
ऑनलाईनसुद्धा आहे. जर तुम्हाला त्याचा फायदा घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्सला पत्ता दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की या. 10वी 12वी नंतर सुद्धा फाउंडेशन बॅचेस सिव्हिल सर्व्हिसचे आहेत. 10वी नंतर 5 वर्ष, 12वी नंतर 3 वर्ष, तर नक्की फायदा घ्या. पुढचा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, इतरांना शेअर करा.
Thank you for watching.